शेतकरी बांधवांनो आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. बाजार अ, टमाट्याचे डाऊनच आहे आणि आवकही कमीच आहे.
हा डाऊन आहे बाजार शंभर पासून तर दोनशे पर्यंत. शंभर रुपयापासून तर
अ, आपण अ, शेतकऱ्यांचे भेट घेऊ आणि जाणून घेऊ काय परिस्थिती आहे.
त्या म- सरांना पंचवीस पिशव्या दे
माऊली काय भाव मागत आहे हो?
हे काय लाल सत्तर ऐंशी रुपये चालू
आणि टेप दे.
खाली मग ज्यूसवाले
हो आणि
आणि ऐक ना त्यांना म्हणा
काय भाव मागत आहे?
वीस साठ रुपये चालू आहे
चांगला माल बघा मस्त टाका टाका.
इथं आज ब- सरासरी म्हणजे हायेस्ट आणि कमी कमी काय
एका पिशवीत वीस वीस टाका म्हणा दोन दोन मध्ये हा.
हायेस्ट आहे बघा विरांगचे माल आहे ना
बाजार होते हा
हा म्हणजे वीस वीस हा.
दोनशे रुपयापर्यंत विकेले बासष्ट बेचाळीस शंभर एकशे वीस दीडशे
हा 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 एकशे साठ पासष्ट
मस्त बनव.
बाकी अथर्व एकशे साठ सत्तर
हम्म.
अच्छा
जो बासष्ट बेचाळीसचा नवा माल आहे ना
हा पंचवीस.
हा हा
तो दीडशे एकशे साठ विकेले बाकी विरांग आणि अथर्वला तेजी दोनशे रुपयापर्यंत आहे ते.
म्हणजे दीडशे ते अच्छा अच्छा मला जेवढ्या शेतकऱ्यांनी विचारलं होतं ना कोणती लावतं मी अं, विरांगच सजेस्ट केलं होतं पण काही लोकांचं म्हणणं आहे कमी आवरेज कमी आहे.
प- आवक कमी आहे पण मग येस शंभर विकायचं तर ते दोनशे विकतं हो समाधान आहे.
इथे येऊन समाधान आहे ना. इथे येऊन समाधान आहे ना हा ना.
विक्रीला महत्व आहे हे पडून राहिल्यावर मजा नाही त्याचा.
आणि आपण थोडं लेटच झालोय चांगले माल हा हा हा.
बरं दोन शब्द माझे ऐकता का तुम्ही? हे पहा विक्रीला महत्व आहे पण शेतकरी सकाळी उठल्यावर आम्ही तोंड धुत नाही.
हा
आम्ही आंघोळ पांघोळ बी करत नाही दात सुद्धा घासत नाही. आम्हाला उठून सक सकाळी ट्रॅक्टर चालू करून फवारा घेऊन आम्हाला मळ्यामध्ये हिंडावं लागतं. तर आमचं कष्ट किती आमची मेहनत कधी ओढतून ते खुडायला माणसं राहतात.
हा हा बरं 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 नमस्कार नमस्कार काय बाजार आहे
सुनील भाऊ नमस्कार काय चाललंय भरपूर दिवसात भेट बाजार आहे सरासरी चांगल्या मालाचे एकशे ऐंशी एकशे सत्तर दोनशे वीस दोनशे पर्यंत बाजार आहे हलके माल तर काही विचारत नाही कोणी हलक्या मालाला पण शेतकऱ्यांची हालत बेकार आहे सर्व.
हा? हा हा
काय त्यातल्या त्यात आता परत अं, हे पहलगामचा हमला वगैरे त्यात अजून त्याच्यावर डिपेंड्स होतो का काही कळणार त्यात समजून नाही राहिलं.
हा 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 हा
शेतकऱ्यांमध्ये कन्फ्यूज टमाटे लागवड करावा की नाही करावा या हिशोबाने असं आहे.
हा बरोबर आहे
शेतकरी कन्फ्यूजमध्ये अजूनही ते तीन चार महिने झाले बाजारात नाही. दोनशेच्या वर कधी एक कधी दोनशे जातं कधी अडीच जातं कधी शंभर आहे विकतं कधी त्यामुळं काही शेतकऱ्या हा.
म्हणजे मला वाटतं डिसेंबर पासून बाजार पडली हो नमस्कार.
डिसेंबरपासून बाजार पडलेले आहे डिसेंबर आता डिसेंबरपासूनच आपला माल चालू झाला अजूनपर्यंत आता म- मला वाटतं दोनशे दीडशेच्या वर एकही दि- वेळेस गेला नाही.
हा हा हा
क्वालिटीवाले माल आणा कसे मला मार्केटच नाही. मग बा चारही बाजूंचं मार्केट टाईट आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी माल उत्पन्न जास्त निघालं आहे आणि मागणी कमी असल्यामुळं म, मुंबईपर्यंत मुंबई किंवा गुजरात वापी साईडने वसई विरार साईडला त्यांचा अजून त्यांच्या का माल भरपूर आहे त्या साईडला.
आपले माल लईत लय मुंबईपर्यंत आहे. जे दिल्लीवाले आहेत त्यांच्याकडे भरपूर माल आहे हा
तिकडचं लोकल माल चालू असल्यामुळे इकडच्या मालाला मागणी कमी आहे आणि त्यात त्यात पुरवठा जास्त हो राहिला आहे आणि मागणी कमी असल्यामुळे म्हणजे गिरायकच त्या मापान चालाना म्हणून मालाची हालत बेकार.
ओके हम्म.
अजून मला असं वाटतंय एखाद दीड महिना पाऊस पडेल जोपर्यंत पावसाची अं, वळवणीचे पाऊस होत नाही तोपर्यंत बाजारभाव सडगाण होत नाही आसमानी सुलतानी म्हणतात ना तशा पद्धतीने जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला म्हणजे बाजारभाव भेटू शकत नाही.
अपेक्षा हा ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद. कुठले?
ओके. दापूर दापूर खंडेराव वाट हा नमस्कार.
धन्यवाद ओके. नमस्कार नमस्कार हा तुमचं नाव माले पाहत काय मागितलंय
हा हा मागितला दोनशे रुपये.
हा अथर्व आहे का मग विरांगे
हा आथुर नाही विरान विरान. हा.
ओके. कुठले हो?
माग मला मग हा.
दोनशे मागितलाय. काय बाजार आहे आजचे हायेस्ट म्हणजे आपली अपेक्षा.
हायस्ट काय आता सांगायचं आपलीच हायस्ट माझंच मागितलं आता काय दो- दोनशेच्या खालीच मागू राहिले अडीचशे.
पण तुम्ही तुम्ही काय सांगितलंय? अच्छा, होईल कुठंतरी मध्ये मग.
हा ना.
चालेल.
कुठे गेलं गाडचं?
हो राजा भाऊ का हो?
काय म्हणतात अद्रक साहेब बाजारात चांगला माल आहे दोनशे दोनशे दहा वीस.
काय बाजार आहे अच्छा अच्छा अच्छा
चांगल्या मालाला चांगली मार्केट लग्नामुळे आवक कमी आहे आज.
काय वाढायची काय शक्यता
वाढायची आहे शक्यता एक तारखेनंतर राहील ना स्थिर बाजार होईल.
दोन तीन तीन चारशे रुपये तरी विकली पाहिजे हम्म, हम्म.
हा होईल कधी
ठीक आहे चला तसं बाजार टाइम संपूनच गेलाय हा ना एवढे माल आहे पण ते दोन नंबर टाईप हलके माल आहे, एक नंबर माल सगळा विकून गेलाय धन्यवाद.
हा.